सिडकोच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आंदोलन पुकारलंय. हे आंदोलन नवी मुंबई परिसरामध्ये झालं. मनसेनं सिडकोच्या विरोधात साखळी उपोषण सुरू केलं आहे. सिडकोच्या प्रतिमेला या निमित्तानं टाळं सुद्धा ठोकण्यात आलं. सिडकोची घरं सव्वीस हजार रुपयांची आहेत असं म्हणत लॉटरी काढली खरी, मात्र प्रत्यक्षात किमती खूप जास्त आहेत आणि घरं लहान आहेत अशी तक्रार अर्जदारांनी मनसेकडे केली आहे.
घरांचे दर किमान वीस ते पंचवीस टक्के. सन्माननीय अध्यक्ष त्या तत्कालीन सिडकोचे संजय शिरसाट यांनी त्यावेळी ही घोषणा केली होती की हे दर किमान वीस ते पंचवीस टक्के कमी होतील. मात्र त्यांची उचलबांगडी झाल्यानंतर आता सिडकोने हात वर केलेत आणि राज्य सरकारने हात वर केलेत. सर्वसामान्य माणसाला वाशीमध्ये ऐंशी आणि पंच्याऐंशी लाखाला घर परवडत नाही. जर आपण उत्पन्न मर्यादा सांगताय आणि पन्नास लाखापासून ते चौऱ्याहत्तर लाखापर्यंत घर आहेत, याचा अर्थ सिडकोची भूमिका कोण ठरवतंय याचा निषेध करायला हे आजचं प्रतिकात्मक मानवी साखळी आंदोलन आहे.